आजचा हा व्हिडिओ फक्त एका अधिकाऱ्याबद्दल नाही, आजचा हा व्हिडिओ आहे संविधानाच्या सन्मानासाठी उभ्या राहिलेल्या एका धाडसी आवाजाबद्दल. ती आहे madhavi jadhav. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, ज्या दिवशी भारताचं संविधान लागू झालं, ज्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करतो. पण ह्याच दिवशी एका सरकारी कार्यक्रमात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं गेलं नाही. आणि तेव्हा एक महिला अधिकाऱ्याने गप्प बसणं नाकारलं. तिने उभं राहून प्रश्न विचारला, तिने आवाज उठवला आणि आज ती संपूर्ण देशामध्ये चर्चा बनलेली आहे. ती म्हणजे madhavi jadhav. नेमकं काय झालं? नाशिक जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनाच्या सरकारी कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन भाषण करत होते. देश, स्वातंत्र्य, विकास यावर भाषण झालं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एकदाही घेतलं गेलं नाही. हे पाहून वनरक्षक अधिकारी madhavi jadhav यांना हे सहन झालं नाही. त्यांनी तिथेच उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, संविधानाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावही घेतलं नाही, हे मला मान्य नाही. madhavi jadhav म्हणाल्या, मला निलंबित करा, मला नोकरीवरून काढा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन करणार नाही. ही फक्त एक प्रतिक्रिया नव्हती, ही संविधानाचा सन्मान राखण्यासाठी दिलेला लढा होता. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर नसते तर आज आपल्याकडे संविधान नसतं, संविधान नसतं तर आपल्याकडे हक्क नसते, हक्क नसते तर आपली ओळख नसती. आज आपण मतदान करतो, नोकऱ्या मिळवतो, शिक्षण घेतो, न्याय मागतो, हे सगळं संविधानामुळे शक्य आहे. आणि संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. मग त्यांचं नाव न घेणं म्हणजे काय? ही चूक आहे आणि ह्या चुकीवरती आवाज madhavi jadhav यांनी उचलला. खरी देशभक्ती म्हणजे झेंडा फडकवणे नव्हे, फोटो काढणे नव्हे, भाषणात मोठे शब्द वापरणं नव्हे. खरी देशभक्ती म्हणजे संविधानाचा सन्मान राखणं. आणि हे काम madhavi jadhav यांनी केलं, ज्यांनी पद, सत्ता, परिणाम याचा विचार न करता सत्यासाठी आवाज उचलला. आज देशाला अशाच अधिकाऱ्यांची गरज आहे. आज सोशल मीडियावरती लाखो लोक madhavi jadhav यांच्या समर्थनात उभे आहेत. StandWithMadhaviJadhav trend करीत आहे. सामान्य जनता म्हणते, अशा अधिकारी असतील तर देश सुरक्षित आहे. हा विषय राजकीय नाही, हा विषय संविधानाचा आहे. बाबासाहेब कोणत्याही पक्षाचे नव्हते, ते संपूर्ण भारताचे होते. म्हणून त्यांचा अपमान म्हणजे देशाचा अपमान. आज आपण सगळे मिळून बोलूया, आम्ही madhavi jadhav यांच्या पाठीशी आहोत. त्यांचा आवाज दबू देणार नाही, संविधानाचा अपमान सहन करणार नाही. जर असं वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये लिहा, We stand with madhavi jadhav. Jai Bhim, जय महाराष्ट्र, जय संविधान.